आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई सटाणा मालेगाव रोडवरील आराई फाट्याजवळ अवैध गोवंश वाहतूक करणारी महिंद्रा पिकअप गाडी मध्यरात्री दोन ते अडीचच्या सुमारास पलटी झाली असून या दोन गायींचा दुर्दैवानं मृत्यू झालाय. सदर वाहन चालक वाहन सोडून पसार झाला आहे. अज्ञात व्यक्तीविरुद्ध सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सटाणा मालेगाव रोडवरील अवैधरित्या गोवंश वाहतूक करणारी भरधाव वेगानं जाणारी महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक एम एच एकोणावीस एस सदुसष्ट चौतीस आराई फाट्याजवळ मध्यरात्रीच्या दोन ते अडीचच्या सुमारास पलटी झाली. सदर घटनेची माहिती प्राणी कल्याण अधिकारी दादा माऊली यांना मिळताच त्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास आराईचे पोलीस पाटील कारभारी भदाने व पत्रकार विनायक इनामदार यांच्याशी संपर्क केला व आराईचे पोलीस पाटील कारभारी भदाने घटनास्थळी तात्काळ दाखल झाले व त्यांनी सटाणा पोलिसांना सदर घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सदर वाहनात हे पलटी झाले होते व त्यात सहा गोवंशांची वाहतूक केली जात असल्याची माहिती निष्पन्न झाली असून या अपघातात दोन गायी मृत्युमुखी पडल्या असून चार गायी या अपघातात वाचल्यात. चा वाहन चालक मात्र वाहन सोडून मध्यरात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन पळून गेल्याचं आढळून आलं असून या अपघातात वाचलेल्या चारही गायींना मालेगाव येथील पांझरा पोळ संस्थेत पोहोचविण्यात आलंय. मृत्युमुखी पडलेल्या त्या दोनही गायींना तेथेच जमिनीत खड्डा करून पुरविण्यात आलं असून अज्ञात व्यक्तीविरुद्ध सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी हवालदार देवरे, पोलीस शिपाई रवींद्र शिंदे, पोलीस पाटील कारभारी भदाने, आराई फाट्यावरील स्थानिक रहिवासी प्रभाकर अहिरे, निलेश सोनवणे, भावडू सोनवणे, प्रकाश सोनवणे, डॉक्टर किरण सोनवणे, राजेंद्र सोनवणे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.